जहाँ चेना नहीं वहाँ रहना नहीं. chagan bhujbal यांना मंत्रिमंडळात स्थान मिळालं नाही, लाल दिव्याच्या गाडीत बसण्याची संधी मिळाली नाही. अजित पवारांनी मोठा गेम केला त्यांचा. त्यानंतर छगन भुजबळांनी मात्र एल्गार पुकारला, थेटपणे बाहेर आले आणि सांगितलं की ajit pawar यांनी माझा अपमान केला, यांनी मला सांगितलं नाही. पहिले राज्यसभा मागत होतो, दिली नाही. लोकसभेत जायचं होतं, तिकीट दिलं नाही. लढायला लावलं राज्यात, जिंकलो सुद्धा, मात्र मंत्रिपद मिळालं नाही. थेटपणे सांगण्यात आला, आरोप करण्यात आला तटकरेंवर, प्रफुल्ल पटेल आणि अर्थात अजित पवारांवर. मात्र आता सर्वात मोठी बातमी अशी आहे की महाराष्ट्रात अजून एक नवीन बदल होणार आहे. महाराष्ट्रात अजून एक राजकीय बॉम्ब फुटणार आहे. तो कसा की महाराष्ट्रामध्ये मंत्रिमंडळ विस्तार होत होतं, devendra fadnavisांनी भुजबळांच्या नावाला हिरवा कंदील दाखवला होता, ग्रीन सिग्नल दिला होता. मात्र अजित पवारांनी त्याला रेड केला, म्हणजे भुजबळांना पत्ता जो होता तो भुजबळांचा पत्ताच कट केला आणि इथंच ठिणगी पोचली त्यांना. आता ते विरोधात जाऊ शकत नाही, कारण विरोधात राहून त्यांच्यावर ED आणि आपण बऱ्याच शासकीय यंत्रणा म्हणू त्यांचा त्यांना खूप त्रास होईल आणि त्यामुळं त्यांना सत्तेत राहणं साहजिकच आहे. मग पर्याय काय? पर्याय सर्वात सोपा आणि साधा आहे, तो म्हणजे भारतीय जनता पक्ष. सागर बंगल्यावर बैठका झाल्या, भेट झाली, जोरदार भेट झाली. मात्र भाजपमध्ये जातील भुजबळ तर पुढचं काय होईल? कारण राष्ट्रवादीवर इम्पॅक्ट घाण होईल त्याचा, की एखादा मोठा नेता, ज्येष्ठ नेता नाराज होऊन त्यांच्या सहयोगी पार्टीमध्ये जातोय. त्यामुळं आता येणारा पुढचे दिवस खूप महत्त्वाचे असतील आणि chagan bhujbal खरंच जर भाजपमध्ये गेले तर नक्कीच राष्ट्रवादी काँग्रेसला थोडासा तरी तडा बसेल, कारण तुम्ही एका ज्येष्ठ नेत्याला आपल्या सहयोगी पार्टींकडे जिंकून देत आहेत. त्यामुळं थोडासा आता ह्या निर्णयावर विचारविमर्श होतील. मात्र छगन भुजबळांचा जो सेट आहे की त्यांना काढता पाय पाहिजे राष्ट्रवादीमधून, मान अपमानाचा प्रश्न आहे, इज्जतीचा प्रश्न आहे. त्यामुळं हा निर्णय फिक्स आहे की chagan bhujbal यांचा राष्ट्रवादीला तर राम राम आहे.